सजली अवघी करवीर नगरी, प्रभू श्रीराम स्वागता अशा शब्दात आज Kolhapur चं वर्णन करता येईल. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाज संघटनांच्या वतीनं Kolhapur आतील दसरा चौकात आज जनसागर लोटला होता. एकशे आठ फुटांची भव्य श्रीराम प्रतिमा आणि अयोध्येतील राम मंदिराच्या प्रतिकृतीचं दर्शन घेण्यासाठी तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांसाठी अक्षरशः रीघ लागली होती. आज सकाळपासून रात्री उशिरापर्यंत दसरा चौकात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. अयोध्येतील श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडला. रामलल्लाची प्रतिष्ठापना आणि मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. Kolhapur मध्येही गेले महिनाभर राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे वेध लागले होते. खासदार dhananjay mahadik आणि सर्व हिंदुत्ववादी समाज संघटनांच्या वतीनं काल म्हणजे रविवारी संध्याकाळी Kolhapur मध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तर आज सकाळपासून Kolhapur आतील दसरा चौकात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. दसरा चौकामध्ये उभारलेल्या प्रभू श्री रामचंद्रांची एकशे आठ फूट उंचीची प्रतिमा प्रमुख आकर्षण ठरली. शिवाय संताजी घोरपडे यांच्या वतीनं उभारण्यात आलेल्या चाळीस फूट लांब, सोळा फूट रुंद आणि एकवीस फूट उंचीची राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी आज नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या मंदिर प्रतिकृतीमध्ये प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. त्यावर अक्षता आणि फुलं अर्पण करण्याची संधी मिळाल्यानं अनेकांनी समाधान व्यक्त केलं. दुपारी ठीक बारा वाजून एकोणतीस मिनिटं आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिटं बत्तीस सेकंद या कालावधीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झाली. याच मुहूर्तावर Kolhapur आतील दसरा चौकात खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत आणि समस्त हिंदू समाज आणि संघटनांच्या वतीनं धार्मिक विधी पार पडले. वेदमूर्ती सुहास जोशी, अनिरुद्ध जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली दसरा चौकात श्रीराम पट्टाभिषेक म्हणजेच राज्याभिषेक सोहळा झाला. त्यातील धार्मिक विधींसाठी पुण्याहवाचन यज्ञ, सोळा कुमारिकांच्या हस्ते धार्मिक विधी झाले, तर चार समुद्र आणि सोळा नद्यांच्या पवित्र पाण्यानं अयोध्येहून मागवलेल्या रामलल्ला मूर्तीवर अभिषेक घालून अक्षताही वाहण्यात आल्या.
हा रामांचा विधी साक्षात रामांचे कुलगुरू वसिष्ठ ऋषी जे होते त्यांनी ज्या पद्धतीनं तो रचला त्याला वसिष्ठोक्त पद्धतीनं म्हणतात, तो आपण Kolhapur आत करत आहोत. चार समुद्रांचं आणि सोळा नद्यांचं पाणी यासाठी वापरण्यात आलेलं आहे. तर आता राम तारक यज्ञ सुरू आहे मागं, त्यावर राम भद्रपीठ स्थापना केलेली आहे. ह्या कार्यक्रमासाठी अयोध्येहून रामललांची मूर्ती आणण्यात आलेली आहे. त्या मूर्तीवरती आता सर्व समाजाला, हिंदुत्वनिष्ठ लोकांना, आपल्या राम भक्तांना स्नानासाठी ते आता स्नान घालत आहेत, सर्वजण त्याचा लाभ घेत आहेत.
रामायणातील राज्याभिषेक अध्यायात या विधीचं वर्णन लिहिलं आहे. वसिष्ठ संहिता आणि रामार्चन चंद्रिका ग्रंथातही या पट्टाभिषेकाचं वर्णन आहे. अशा या दुर्मिळ धार्मिक विधीचा सोहळा Kolhapur मध्ये पाहण्याची संधी या निमित्तानं रामभक्तांना मिळाली. पट्टाभिषेक सोहळ्यानंतर खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते प्रभू श्रीराम यांची आरती करण्यात आली.
राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. कनकाचे ताट हाती धनुष्यबाण, हाती धनुष्यबाण, मारुती पुढे उभा कर जोडून.
दरम्यान प्रसाद वाटपासह अन्य धार्मिक कार्यक्रमही पार पडले. कार्यक्रमस्थळी ठेवण्यात आलेल्या प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला खासदार mahadik यांनी अभिवादन केलं. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानं देशवासियांचं स्वप्न साकार झाल्याची भावना खासदार mahadik यांनी व्यक्त केली.
आज सकाळपासून इथं विविध धार्मिक विधी सुरू आहेत. प्रभू श्रीराम सीतामाता यांना पट्टाभिषेक घालण्यात आलेला आहे, तो आत्ताच सोहळा पूर्ण झालेला आहे. आता दुपारी चार वाजल्यापासून इथं भजन कीर्तन इस्कॉनचे लोक इथं असणार आहेत. त्यानंतर महाआरती होणार आहे. जे कारसेवक आहेत त्यांचा सन्मानसुद्धा सकल हिंदू समाजाच्या वतीने इथं करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आतषबाजी होणार आहे. त्यानंतर गीत रामायणाचा कार्यक्रम होणार आहे आणि हजारोंच्या संख्येनं लोक इथं या महाआरतीसाठी सुद्धा आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. असं एक चैतन्यमय वातावरण, राममय वातावरण सबंध Kolhapur मध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
आज दिवसभर दसरा चौकातील विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून कोल्हापूरकर वासियांना एक वेगळीच अनुभूती मिळाली. यावेळी महेश वासुदेव, किशोर घाटगे, अनिरुद्ध कोल्हापुरे, ॲडव्होकेट सुधीर जोशी, संताजी घोरपडे, कुलदीप गायकवाड, गजानन तोडकर, उदय भोसले, निरंजन शिंदे, सोहम कुऱ्हाडे, आशिष लोखंडे, पराग फडणवीस, दीपक देसाई, संग्राम निकम, रूपाराणी निकम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान काही बालकांनी श्री हनुमानासह रामायणातील पात्रांची वेशभूषा केली होती, त्याचीही खासदार mahadik यांनी प्रशंसा केली. तर आम आदमी पार्टीच्या वतीनं कार्यक्रमस्थळी शबरीची बोरं हा देखावा साकारण्यात आला होता. त्यामध्ये अंश सुर्वे, समर्थ सुर्वे, स्वरा वाठारे, केदार कोवळेकर यांनी भूमिका साकारली होती.